तर कसं पब्लिक, तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आजचा ब्लॉग 4 वाजता सुरू करतोय. तर आपल्याला जायचं आहे आता खाली गवत आणायला आणि कापूस वेचायला थोडासा. तर आपण आता बकरीला गवत टाकून देऊ. तर हे बघा माझं न्यू माईक, तर मी घेतलं ते. तर सोमवारी आम्ही हे पिल्लू आणलं 1500 रुपयात. पप्पा म्हणे गाईंना पण थोडी मुठमुठ टाकून दे, तर आपण टाकून देऊ. तर बकरीला थोडंसं गवत टाकून देऊ आपण आता. बकरी खाताना खूपच भारी वाटते, करकर आवाज. तर आपण धुडकं पण घेऊन घेऊ गवत आणायला. तर हा आहे आमचा लॉकी. लॉकी बघा कसं सेकंड देतो. सेकंड दे लॉकी, सेकंड दे, सेकंड लॉकी, सेकंड दे. तर गव्हाच्या आरीमध्ये तर एक आरी उगलीच नाही, कारण ते खराब होतं थोडं. आमच्या गावाला खूप कुत्रे आहे, तर आम्ही असा गेट बसवून घेतला. आता लावून दिला मी. धुडके घेऊन आपण चाललो आहे आता खाली. तर गहू एकदम भारी दिसत आहे आता, थोडे थोडे उगायला लागले. तर आपल्या माईकचा आवाज कसा आहे ते कमेंट करून सांगा. आमची शाळा शनिवारीच उघडली होती, तर शनिवारी दुपारून शाळा, तर मी शाळेत गेलो नाही. आणि रविवारी सुट्टी होती आणि सोमवारी शाळेत गेलो, तर 3 दिवस सुट्ट्या सांगितल्या इलेक्शनमुळे. आणि आज आहे रविवार, तर उद्या सोमवार आहे, तर मला उद्या शाळेत जाणं आहे. तर या ठिकाणी बघा पूनम म्हणते अद्रक निंदताय. ठिकाणी बघा किती लसलस कोथिंबीर आहे. आमच्या बेलापाशी पिन ठेवली होती, तर ती मातीत गेली, तर ही सापडली बघा मला. आता आपण आलेलो आहे आता आपल्या कापसाच्या वावरात. तर मला वेचायचा आहे आता कापूस. आमच्या नदीला बघा किती पाणी आलेलं आहे, फुल भरलेली आहे नदी आमची. तर आमचे सर्वांचे तास लागले आहे, तर आता हे शेवटचे तास राहिले, तरी आम्ही ते सगळेजण लावून घेतोय आता. तर आमचे सर्वांचे तास लागले आहे, तर आता हे शेवटचे तास राहिले, तरी आम्ही ते सगळेजण लावून घेतोय आता. असं तर लागले आहे आता कापसाचे, तर मला जायचं आहे आता गिन्नी गवत तोडायला. मम्मीने इळा वर ठेवला आहे, तर आपण ती इळा घेऊन येऊ. बघा हे ठेवले आहे मम्मीने इळा. आमचा हा इळा बघा किती भारी आहे.
तर आपण हा येळा घेऊ आणि जाऊ गन्नी गवत कापाला. हे आहे अशी आमची अद्रक. कशी आहे लवकर सांगा कमेंट करून आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आमच्या मोटरला काय झालं काय माहिती. हे बघा, ती आता आम्ही वर काढली. तिला काय झालं कानू, जळाली वाटतं ती. बघा, हिरीला किती स्वारं पाणी आहे. तिला बघा ना, किती सारी कवट आलेले आहे आता. तर आपण आलेलो आहे आता आपल्या गिन्नी गवतावर. तर आपण एवढं आता तोडून घेऊया. गिन्नी गवत घेऊन मी डायरेक्ट घरी आलो आणि चहा पिली. तर आणून बघा, माझं दप्तर स्वच्छ धुवून काढलं, तर मी दाखवत तुम्हाला. तर हे बघा, आणून मस्त दप्तर स्वच्छ केलं. तर मी आता जेवण केलं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा.